ना तांदळाचं पीठच.
तांदळाचं पीठ, तांदळाचं पीठ.
हा, तांदळाचं.
वाटलेलं त्याला ते सोडतात.
तुमच्या साई माऊलीची घावन चटणी रेडी असा. तर बघू शकता मित्रांनो, हे आपलं साई माऊली होमस्टेमधले घावन चटणी.
हां, रेडी आमची.
हे बघा, दिसत सॉफ्ट केलंय त्यांनी आणि आपल्या समोर केलेलं आहे. ताई, हे काय करताय तुम्ही?
हे घावन, घावन चटणी.
हे घावन चटणी करताय.
हां.
आणि नाव काय ताई तुमचं?
माझं नाव अर्चना नंदू झाड.
अर्चना नंदू धाट.
झाड, झाड.
धाट. अच्छा, कोणतं हॉटेल ताई तुमचं?
Sai Mauli.
Homestay आपलं homestay.
Sai Mauli homestay.
Homestay, हां, साई माऊली होमस्टे.
होमस्टे. बघा किती छान प्रकारे त्यांनी घावणे काढले आहेत. दोन दोन तव्यावरती एकदम
दोन दोन तव्यावरती एकदम पटकन होतात.
पटकन होतात. हे कसलं पीठ असा?
हे तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ असं.
तांदूळ भिजत घालायचे, सकाळी मिक्सरला लावायचे.
अच्छा, तर बघू शकता.
अच्छा, रात्री मिक्सर लावायचं नाही का?
नाही नाही, रात्री
सकाळी लावायचे.
हा,
सकाळी लावायचे. ते बघा तिकडे आम्ही भिजून ठेवलेत ते.
हे बघा, इथे भिजून ठेवलेत त्यांनी आणि जशी ऑर्डर येतात तसं वाटून लगेच घावणे फ्रेश फ्रेश काढून देता.
हां हां. हां हां. हां.
हॉटेलसारखं नाही की बनवून ठेवलं आणि गरम करून दिलं, असं नाही.
नाही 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 नाही, तसं नाही आमचं.
बघा,
नाही नाही, तसं नाही आमचं.
यांच्याकडे होमस्टे पण आहे आणि जेवण सुद्धा आहे, घरगुती जेवण आहे. बघा किती छान असे मऊ मऊ दिसतात ते मला घावणे.
आणि साईज खूप मोठा आहे.
साईज पण मोठी असा. ताई, तुम्ही काय काय बनवता इथे? तुम्हाला काय काय येतं?
काय काय मिळतं आपल्या इथे?
आमच्या इकडे आंबोळी पण मिळते, घावन चटणी.
आंबोळी पण असा.
आंबोळी पण हा.
बघा किती सॉफ्ट काढलाय त्यांनी घावना. आणि ह्याच्यात हा, हे बघा, ही काय करणार आहे?
आंबोळी पण. ही पण आता उलटी करणार अशी.
अच्छा, ही पण उलटी करणार.
हो.
बघा, हा तवा काय बीटचा तवा असा?
हा निर्लेपचा आमचा.
अच्छा, बघा किती वर्ष झाले ताई तुम्हाला घावणे वगैरे करून?
मला आता 2 वर्षे झाले, 2 वर्ष झाले. आम्ही करतो कोण ती एक रजेर आहे, तिच्यामुळे मीही करते इथे आता.
अच्छा ताई, पूर्ण तुम्ही प्रॉपर इकडलेच
असं आहे ते. <laughs> हा, इकडलेच आम्ही.
स्थायिक आहेत ना तुम्ही इथे?
हां हां.
स्थायिक ना? हां, तर बघा, तुम्हाला जर कधी यायचं असेल कोकणमध्ये, कोकण फिरायला मालवण किंवा वेंगुर्लामध्ये, तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. देवबाग साई माऊलीमध्ये होमस्टे पण असा आणि जेवणसुद्धा घरगुती भेटेल तुम्हाला, एकदम फ्रेश.
घरगुती, घरगुती आमचं जेवण, फ्रेश जेवण.
हे बघा, त्यांनी बघा सगळं फ्रेश केलं आहे आणि फ्रेश त्यांनी घावणं बनवलं आपल्यासमोर. आमची पण ऑर्डर असा ना ताई 2 घावण्याची.
हां हां.
हे बघा, इथे त्यांनी भिजत घातलेत तांदूळ. हे बघा, हे तांदूळ चांगले असा, तांदूळ भिजत घातलेत आणि इथे वाटलेत. आणि आता इथे असं ऑइल लावतात तव्याला आणि त्याच्यावरती हे जे वाटलेलं आहे तांदळाचं पीठ ना, तांदळाचं पीठच, हा तांदळाचं पीठ वाटलेलं त्याला ते सोडतात.
तांदळाचं पीठ, तांदळाचं पीठ.
किती वेळ ठेवायचं झाकण ठेवून?
हे 1 मिनिट जरा ठेवायचं सुकेपर्यंत जरा.
सुकेपर्यंत ना. तर किती प्रकारचे घावणे असतात?
घावणे 2 प्रकारचे.
कोणता कोणता प्रकार?
तो तुम्ही आता सांगला तो याचा खोबऱ्यावाला आणि हा.
अच्छा, आणि म्हणजे हा नॉर्मल घावना आणि तो नील डोसा म्हणतात.
हा नॉर्मल घावना, नील नील डोसा म्हणतात त्याला, नील डोसा.
अच्छा, बघा त्यांनी इथे डोसे घावणे केलेत, आता फक्त प्लेट तयार करायची आहे.
हां हा इलो ताट.
अच्छा, ताट इलो, आता काय?
याच्यावरती घावणे ठेवायचे असे.
अच्छा, घावणे प्लेट.
घावना प्लेट.
तर दोन घावणे देणार ना एका प्लेटमध्ये?
हां, दोन घावणे देणार.
आणि कितीला ही एक प्लेट ताई?
हां, दोन घावणे. तर त्यांनी कशी 60 रुपयाला लावली आहे की 70 आणि आहे.
अच्छा, आपण सांगू नंतर.
60 किंवा 70 अशी देतात.
अच्छा, हां हां हां, आम्ही सांग.
हां, माऊलीची घावन चटणी.
जर तुमच्या साई माऊलीची घावन चटणी रेडी असा तर बघू शकता मित्रांनो, त्यांनी किती स्वच्छ ते प्रकारे स्वच्छता पाळून त्यांनी घावन चटणी केली आहे.
हां, रेडी आमची. हां, काही नाही. <laughs> नाही नाही, काही नाही म्हणत.
आता त्यांची घावणे जळतील इथे. बघा, हे मस्त चटणी दिली आहे आणि फ्रेश अशी गरम गरम घावणे असा आणि बघा पूर्ण क्लीन असा त्यांचं किचन. इथे देवघर असा बघा, इथे देवघर असा. तर तुम्ही जर नक्की आलात मालवण किंवा कोकण फिरण्यासाठी जर तुम्ही आला असाल, देवबाग फिरण्यासाठी जर तुम्ही आला असाल तर नक्की व्हिजिट करा साई माऊली होमस्टेमध्ये.
देवबाग.
राहण्याची पण सोय आहे आणि जेवणाची पण सोय आहे. अहो चला करायचं. हे आपलं साई माऊली होमस्टेमधले घावन चटणी. ते बघा दिसत सॉफ्ट केलं आहे त्यांनी आणि आपल्या समोर केलेलं आहे. साईज बघा, आपण एकदम सॉफ्ट आहे आणि आपण चटणीसोबत ट्राय करणार आहे. खोबऱ्याची चटणी आहे, ओला नारळाची चटणी असा.
काका पण घेऊन आले आहेत अजून एक माझ्यासाठी. कशी टेस्ट आहे?
एक नंबर टेस्ट आहे. कोकणामध्ये कुठेही जा, मालवण, वेंगुर्ला, देवबाग कुठेही जा, कोकणाची फेमस डिश असते घावन चटणी आणि ती एक नंबर लागते. कुठेही तुम्ही टेस्ट करा, पण ही एक नंबर लागते, बेस्ट. तुम्ही नक्की आलात साई माऊली होमस्टेला आणि नक्की इथे जेवायला या.